नमस्कार, आजची विशेष बातमी पाहूया. कमजोर आर्थिकदृष्ट्या असलेल्या रुग्णांना अनेक रुग्णांना मदत करीत गोपाल सुळे यांनी माननीय श्री बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून सामाजिकतेचा परिचय दिला आहे. अनेक रुग्णांना मदत करत आधार देण्याचा प्रयत्न केले आहे. गेल्या दोन हजार बारा पासून अविरतपणे जनसामान्य रुग्णांना ते जीवनदान देत आले आहे. सर्वसामान्य घरातले प्रहार जनशक्ती पक्षाचे महाराष्ट्र रुग्णसेवा समिती प्रहार रुग्णसेवक गोपाल सुळे यांनी दुःखितांचे अश्रू पुसण्याचे काम केले आहे. दररोज गोपाल सुळे यांच्या दिवसाची सुरुवात होते ती म्हणजे कोण्यातरी गरजू जडलेल्या नडलेल्या रुग्णांच्या समस्येने. आणि आजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातून गोपाल सुळे यांनी पस्तीस हजार पेक्षा गरजू रुग्णांचे जीवनदान वाचवले आहे. देवतारी त्याला कोणमारी अशी एक म्हण आहे. कधी कधी त्याची सुद्धा प्रचिती होते. मग असहाय्य निर्धार कुटुंबासाठी देवदूत धावून येतो आणि तिच्या जीवनातील अंधारा थोडासा दूर होतो. अशीच एक घटना नुकतीच पुढे आली होती. नांदगाव खंडेश्वर येथील दोन वर्षाचा चिमुकला बाळ, ज्याने ही दुनिया स्पष्ट पाहिली सुद्धा नव्हती, असे परिमल कुटुंबातील एक लहान मूल, त्यांच्यावर तीन वर्षाआधी मुंबई येथील S R C C children hospital Mumbai येथे बोन मॅरो ट्रान्सप्लांटची बत्तीस लाख रुपये एवढी मोठी शस्त्रक्रिया पार पडली. माननीय श्री बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून आणि गोपाल सुळे प्रहार रुग्णसेवक यांच्या प्रयत्नाने ती पार पडली आहे. आणि अनेक उदाहरण त्यांच्या रुग्णसेवेचे देता येईल. जाहिरात करून सेवा करणारे अनेक बघितले आहे, पण निस्वार्थ भावनेने कोणती जाहिरात न करता मुंबईसारख्या ठिकाणी मनापासून गोरगरीब रुग्णांची सेवा करणारा प्रहारचा निष्ठावंत रुग्णसेवक गोपाल भाऊ सुळे हे आहेत.